Welcome back to the channel everyone. I hope you guys doing absolutely fine. आता आपण दत्त महाराजांच्या मंदिरात आलेलो आहे आणि इथून आपण दर्शन घेऊन पुढचा प्रवास चालू करणार आहे. आणि न्यू ब्लॉग लगेच ऑन the spot का, कारण की आपण एका दिवसालाच भरपूर सारे पॉईंट आपण कव्हर करतोय म्हणूनच.
आपण आता टेंबे स्वामींच्या जन्मगावी आलोय, माणगाव येथे. इथे दत्त मंदिर आपल्याला माहित असेल, माणगावचं दत्त मंदिर फार प्रसिद्ध आहे. इथे टेंबे स्वामींचं जन्मस्थान आहे. इथे त्यांचा जन्म झाला, ज्यांना आपण मोठे महाराज दत्त संप्रदाय म्हणतो, असं टेंबे स्वामी महाराजांचं जन्मस्थान. त्या गावी आज आम्ही आलो आहे, दत्त महाराज दर्शन घेतलं, आम्ही जन्मस्थानाचं दर्शन घ्यायला चाललो आहोत.
चाललो. आता इथे सगळी तयारी चालू आहे अन्नछत्राचीच, कारण की आता 12:30 वाजले की लगेच पंक्ती बसायला सुरू होतील आणि अन्नछत्र लोकांना मिळेल. तिकडे काउंटर जो आहे मेन काउंटर, तिथे कुपन घ्यावं लागतं आणि लगेच इकडे अन्नछत्र सुरू होतं. आणि राहायची त्या साईडला सोय ना, भक्त निवास आहे इथे, इथे कुपन मिळतं.
राहण्याची पण सोय आहे तिथे. भक्त निवास.
हे मेन काउंटर आहे.
हे बरोबर काका, हे गेली बरोबर.
गेले बघ,
भाई काम करा ना काका, हा बघा काय बोलतोय.
काय फायदा राशीला काका तुम्ही दोन अंगठ्या घ्या आणि त्याला वेल्डिंग मारा.
आपण आता यक्षिणी देवीच्या मंदिरात आलोय. आता इथे दर्शन घेऊन मग आम्ही पुढचा प्रवास चालू करणार आहे. आता आपण योगिनी मंदिराच्या मागच्या साईडला चाललोय, because तिथे
टेंबे स्वामी महाराजांचं जन्मस्थान आहे, जन्मस्थान.
आता आम्ही महाप्रसादासाठी चाललोय इकडे, जे मगाशी मी दाखवलं होतं ना, शेवटून आम्हाला इथेच थोडा वेळ थांबायचं आणि आपण ऑलरेडी कुपन पण काढलेले आहेत. तर आता आम्ही सगळे चाललो, मग महाप्रसाद घेऊ आणि तुम्हाला पण नक्की दाखवू की महाप्रसादाची सोय कशी असते. आणि हे बघा, हे असे कुपन असतात. दादा एकदा कुपन दाखवा. हे बघा, हे असे कुपन असतात. तुम्ही कितीही लोक येऊन हे कुपन फाडून तिथे जेवायला जाऊ शकता. म्हणजे ते नंबर वाईज बोलवतात गुरुजी जेवायला.
1:30 वाजलेत आता आणि आमचं सगळं दर्शन व्यवस्थित झालं आणि महाप्रसाद सुद्धा आम्ही घेतला.
आणि महाप्रसाद आहे.
तर आज पुरता बस एवढंच. भेटूयात आपण असा न्यू ब्लॉगमध्ये. आणि आता आपण ज्या ठिकाणी चाललोय ते स्पेशल ठिकाण आहे आणि भरपूर लोकांना ते माहिती आहे जागा, पण ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघा तुम्हाला कसं वाटतं आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला काय आवडलं या ब्लॉगमध्ये. ठीक आहे, Bye bye.
पाण्यावर होतो. का पाला.